गाढवमुक्त वीटभट्टी प्रकल्पांतर्गत सोलापुरातील तेवीस गाढवांची सुटका. सोलापुरात पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी दोन वीट भट्ट्यांमधून तेवीस गाढवांची सुटका करण्यात आली. मागील महिन्याच्या सुरुवातीला एका वीटभट्टी मालकाने कम्युनिटी डेव्हलपमेंट युनिट अर्थात सीडीयूच्या प्रेरणेने त्यांची वीटभट्टी गाढव मुक्त केले. सुटका करण्यात आलेल्या तेवीस गाढवांमध्ये पाच बछड्यांसह त्यांचे पुनर्वसन करण्यात आले आहे. यात वीस गाढव मादे असून तीन नर गाढव आहेत. दोन हजार पंधरा मध्ये सीडीयूने सांगली येथे वीट भट्ट्यांवर काम करणाऱ्या गाढवांसाठी यांत्रिकीकरणाचा पथदर्शी प्रकल्प सुरू केला होता. वीट भट्ट्यांवर यांत्रिकीकरणाची शक्यता तपासली आणि परिणामी दोन भट्ट्यांमुळे तेवीस गाढवांना अभयारण्यात आणता आले. कालांतराने सांगली येथे दोन हजार तेवीस पर्यंत एकतीस वीट भट्ट्यांचे यांत्रिकीकरण करण्यात आले. कोरोना महामारीमुळे हा प्रकल्प तीन वर्षे बंद होता. मागील वर्षी दोन हजार तेवीस मध्ये सिनियर सीडीएम शशिकर भारद्वाज यांनी सोलापुरात गाढवमुक्त वीटभट्टी प्रकल्प वाढवण्याचा निर्णय घेतला. केवळ सोलापूर जिल्ह्यात जवळपास पासष्ट वीटभट्ट्या आहेत आणि सुमारे बाराशे गाढवांना अपुरे अन्न, पाणी आणि विश्रांतीसह अत्यंत उष्णतेमध्ये वीटभट्टीवर भार सहन करावे लागते. काम करणाऱ्या गाढवांना विविध समस्यांचा सामना करावा लागत असून अन्न, पाणी किंवा विश्रांतीसाठी विश्रांती न घेता अखंड उन्हात विटा उचलण्यासाठी गाढवांना मारले जाते. हे ओझे सहन न झाल्याने वेदनादायक चेकिंग जखमा, जखमी सांधे, थकवा, निर्जलीकरण आणि अगदी कोलमडणे देखील होते. गाढवांना दररोज नऊ ते दहा तास काम करण्यास भाग पाडले जाते आणि त्यांच्या पाठीवर जड विटा ओढल्या जातात, ज्यामुळे त्यांना दुखापत होते आणि ते पांगळे होतात. शशिकर भारद्वाज आणि Bhimashankar Vijapure senior A W A यांनी गाढव मालक आणि वीटभट्टी मालक यांच्याशी झालेल्या अनौपचारिक बैठकीनंतर सोलापुरात चार संभाव्य लाभार्थ्यांची निवड करण्यात आली. त्यांच्यासोबत दोनदा खर्च लाभाचे विश्लेषण केले. या संदर्भात विजापुरे यांनी त्यांच्याकडे नियमित पाठपुरावा केला. यात पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी तेवीस गाढवांची सुटका करण्यात आली आणि दोन वीटभट्ट्या गाढवापासून मुक्त केले. डॉक्टर चेतन यादव यांनी सर्व गाढवांची तपासणी करून त्यांना वाहतुकीचे फिटनेस प्रमाणपत्र दिले आहे. डॉक्टर संगमेश्वर गोंड, भीमाशंकर विजापुरे, सोमनाथ देशमुख, सुधाकर ओहळ, अजित मोठे, महेश क्षीरसागर आणि संकेत कदम यांनी सर्व गाढवांना वाहनावर चढवले. अजित मोठे आणि विजापुरे यांनी सोलापूर ते एच आर बी बेळंकीपर्यंत वाहनाद्वारे ते घेऊन गेले. अखेर सोलापूर येथील दोन वीटभट्ट्या गाढवमुक्त झाल्या आहेत. आता अठरा कार्यरत गाढवांपैकी यात पाच गाढवीन गरोदर आहेत आणि पाच गाढवे त्यांचे उर्वरित आयुष्य अभयारण्य बेलंकी येथे आनंदाने घालवत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.